श्रावण ते गणेशोत्सवामधील भाजीपाल्याची स्वस्ताई पितृ पंधरवड्यानं संपुष्टामध्ये आणलेली आहे. बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली असून किरकोळ बाजारामध्ये वाटाणा एकशे साठ ते दोनशे रुपये किलो दरानं तर गवार एकशे वीस ते एकशे साठ रुपये किलो दरानं विकली जात असून दोन आठवडे बाजारभाव तेजीत राहण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बुधवारी सहाशे चाळीस वाहनांमधून दोन हजार पाचशे टन भाजीपाल्याची आवक झाली. पितृ पंधरवड्यामुळे मागणी वाढल्यामुळे दोन दिवसात जवळपास प्रत्येक भाजीचे दर वाढलेले आहेत. होलसेल मार्केटमध्ये वाटाण्याचे दर सत्तर ते नव्वद रुपये प्रति किलोवरून एकशे वीस ते दीडशे रुपयांवर पोहोचलेले आहेत. किरकोळ मार्केटमध्ये चांगल्या दर्जाचा वाटाणा दोनशे रुपये किलो दरानं विकला जातोय. हलक्या मालालाही एकशे साठ रुपये मोजावे लागतात. अपवाद वगळता सर्व भाज्यांचे दर किरकोळ मार्केटमध्ये शंभर रुपयांच्या पुढे पोहोचलेले आहेत. तर भाज्यांचे दर वाढलेले आहेत. पितृ पंधरवड्यामध्ये भाज्यांना मागणी असते आणि यामुळे यामुळेच आता भाज्यांचे दर हे वाढलेले दिसत आहेत.
Zee चोवीस तास.